बालभारती कथा विश्व. जनाई. दुपारची मोट थांबली तशी जनाई उसाच्या फडातून बाहेर आली. पाण्याची दारं मोडून कंबर धरली होती. पाल्यानं कापलेलं अंग सारं भगभगत होतं. केव्हा घरात जाऊन पडीन असं तिला झालं होतं. पण थेट वस्तीवर न जाता वाटवाकडी करून ती शेंगांच्या वावरात शिरली. आज सोमवार. दोन वेल उपटून घ्यावेत, पोरंही चार शेंगा खातील आणि आपल्यालाही पोटाला जरा आधार होईल म्हणून लगालगा ती शेंगांच्या वावरात आली नि भुलल्यागत बघत उभी राहिली. गॅसबत्तीच्या प्रकाशात हिरवागार शालू झागमाग करावा तसं ते वावर चमकत होतं. वर ऊन असलं तरी खाली गार वाटत होतं. शेंगांना आलेली पिवळी फुलं वेलबुट्टीगत दिसत होती. हिरव्या पिवळ्या रेशमी धाग्यांचा एक रुमालच खाली विणला होता. रात्रंदिवस घाम गाळून आपल्या हातांनी काढलेल्या त्या कशिंद्याकडे बघत जनाई थोडा वेळ उभी राहिली. आणि एकाएकी एक विमान चालल्याचा आवाज कानावर येऊ लागला. भर दुपारची वेळ आणि रॉ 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 करून आवाज कानावर येऊ लागला. अगं बाई, विमान म्हणून तिनं वर बघितलं तर वर काहीच नव्हतं. नुसतं कोरडं आभाळ पसरलं होतं. निळंभोर आभाळ, चिटपाखरूसुद्धा नव्हतं. आणि रॉ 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 असा आवाज तेवढा कानावर येत होता. कुठून आवाज येतो हे कळेना आणि झेंडू फुटल्यागत झाला. उभं राहायला नको म्हणून गडबडीनं वेल आपटायला खाली वाकली आणि विमान समोरून अंगावर आल्याचा भास झाला. खाली केलेली मान वर करून बघितली तर समोरच्या चार काकरीचे वेल उलथेपालथे होत होते. भुईमुगाच्या आऱ्या वर उचलत होत्या आणि पायाखालची जमीन हादरा देत होती. रॉ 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 असा आवाज जवळ येत होता आणि डोळ्यांनी बघितलं तर काळ्या ठिपक्यांची एक चार वाव तुळई अंगावर घालून येत होती. अगं बाई, साप! म्हणून जनाई झटक्यानं मागे फिरली आणि जमिनीला पाय न टेकता वारं सुटावं तशी पळत सुटली. मागे न बघता थेट वस्तीवर येऊन थडकली. धाबं दणाणून गेलं होतं. तिच्या जीवात जीव नव्हता. पोटात घाबरा पडला होता. अंग सारं घामानं थबथबलं होतं. तोंडावाटे शब्द फुटत नव्हता. वाचाच गेल्यागत झाली होती. हातपाय थरथरत होते. ऊर धाडधाड करीत होता. वस्ती कशी गाठली हेच तिला समजलं नव्हतं.
वस्ती गाठली हे तरी खरं का म्हणून डोळ्यांनी ती भोवती बघत होती. मनाची खात्री करून घेत होती. आणि आजूबाजूचे सारे भाऊबंद गोळा होऊन येत होते. बघता बघता सारी वस्ती गोळा होऊ लागली. कालवा उडाला. काय झालं आहे म्हणून पोरं पदराला धरून विचारू लागली. जमा झालेली सारी माणसं तोंडाकडे बघत राहिली. आता काय सांगायचं? ऊर अजून धडधडत होता. कानातला आवाज जात नव्हता. काही बोलणं सुधरत नव्हतं आणि कसं सांगायचं? तोवर चुलत सासराही उठून आला आणि विचारू लागला, काय झालं जना? उन्हाची कशी आरडत पळत का आलीस? धाप लागलेला ऊर तिला धड बोलू देत नव्हता. घडला प्रसंग कसाबसा तिने वर्णन केला आणि लोकांच्या तोंडाकडे बघत ती गप्पच बसून राहिली. ते ऐकून सारी वस्ती भ्याल्यागत झाली. भ्याच पडलं. आपल्या रानात एक भुजंग आहे. 15-20 एकर रान हिंडतोय असं आपल्या वाडवडिलांकडून भाऊबंदांनीही ऐकलं होतं. ऐकून सगळ्यांना माहीत होतं. पण गेल्या 10 वर्षात त्याचं नाव कधी निघालं नव्हतं. कधी कुणाची गाठभेट नव्हती. एकदा दोनदा त्याची कात तेवढी रानात आढळली होती. त्यावर त्याचा कधी धूम नव्हता. कैक वर्ष त्याचा विसर पडल्यागतच झाला होता. त्यावर आज जनाईला दर्शन दिलं होतं. वस्ती सारी चपापल्यागत झाली होती. जनाईच्या पोटात तर खड्डाच पडला. गोळा झालेले भाऊबंद निघून गेले आणि ऐकलेला आवाज कानात घुमत राहिला. एक विमान सारखं फिरत राहिलं. तरीही घरात बसून भागणार नव्हतं. जीवाचा धडा करून जनाई शेतावर जात राहिली. एक दिवस तो समोर येऊन ठाकल्यावर मात्र तिने त्यालाच बजावलं. का बाबा आमची पाठ ठेवलीयस? कशापायी भ्या दावाया लागलायस? आमच्या रानात वस्तीला राहिलायस तर आमची राखण करशील का भ्या दावशील? तू राखण कराया पाहिजेस. कसं कसं चाललंय ते तू बघतोयस व्हय नव्हं? कशा तऱ्हेने दिवस कठाया लागलोय हे काय तुला माहीत नाही? बाबा, लय जीव वैतागलाय माझा. वस्तीला हाईस आमच्या. लय नाही थोडी तरी तुला कळकळ याय पाहिजे. कुणाचं पाठबळ हाय का सांग बघू आम्हाला. तुझ्याशिवाय कोण पुढं होऊन करणार हाय का आमच्या घरात? मग बाई माणसाला इनाकारणी तरास देणं हे तुझं काम न्हाय. माझ्या वाट्याला तू जाऊ नयेस. ह्याच्यापरास काय तुला मी आता जास्त सांगत न्हाई. सांगायचं ते तुला सगळं सांगितलं. आता निवांत जरा झाडाखाली बसून भाकरी खातो. तवर आपला कुठंतरी गपगार निघून जा कसा.
माझी भाकरी खाऊन झाली म्हणजे मी जुंधळा कापायला लागणार बघ. असं बसून कसं भागल? दिवस बुडूस्तोवर मला सगळं रान मोकळं कराया पाहिजे. हे बघ, आता शेवटचं तुला हात जोडतो. मी मरायलाच आलोय. काय करायचं ते तुझं तू ठरव. खाऊन मी भाकर आता. परवानगी घेतल्यागत करून जनाई तिथून हलली. बांधाच्या एका झाडाखाली सावलीला येऊन बसली. फडक्यातली भाकरी काढून हातावर घेतली आणि रानाकडं बघत निवांत घास मोडू लागली. तिथे दोन घटका बसून तिनं सावचित्तानं जेवण केलं. दोन्ही भाकरी तेवढ्या पोटात घातल्या. संग आणल्यानं तांब्याभर पाणी प्यायली. डरकन दोन ढेकरं आले आणि मग ती उठली. आडवा पदर बांधून रानात शिरली. हातात विळा घेतला आणि मनगटासारखी धाटं भराभरा खाली जमिनीला लोळण घेऊ लागली. शंकर पाटील यांनी ही जनाईची कथा सांगितली आहे, आपल्याला ऐकवली आहे, दाखवली आहे. तुम्हाला ती कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.